मी म्हणलं का झोपले? जागीच आहात. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. आता फक्त आपल्याकडे 20 मिनिटं आहेत. जास्त घेतले तर चालतील का? टाइम घेतला तर चालेल का जास्त? घेऊ का?
कमिटीला विचारावं लागते.
असं. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. जनाबाई महाराज उपदेश करतात की बाबा हो, या वाचेने तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा आणि डोळ्याने पंढरी पहा. वाचेने आपण ज्ञानेश्वरी वाचतो का? नाही. आपण काय करतो वाचेने? घाण घाण शिव्या देणे, मांस मटण ग्रहण करणे, दारू पिणे. दारू पिली पाहिजे का हो? आता पुरुष मंडळी तुम्ही बोला, दारू पिली पाहिजे का? तुम्ही त्यांच्या पार्टीचे आहात का? पिली पाहिजे का? कोण कोण पितय? पिणाऱ्याने सुद्धा आज सोडून सोडून द्यायची. असं आम्ही सांगतो कीर्तनामध्ये, दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका. कीर्तन सुटल्यानंतर दोघ जण एकत्र मिळाले आणि तो रामभाऊ म्हणतो श्यामभाऊला, म्हणे श्यामभाऊ थोडासा चुना द्या बरं थोडा. तेवढ्यात श्यामभाऊ म्हणतात, अरे त्या कीर्तनकारांना सांगलं गुटखा. म्हणे मासौजन्य हे माणसं कार्यकर्ते जरा वेगळेच आहेत, निवडून निवडून कीर्तन करायला ते कुठलं एवढंसं झिंगरू आलत आणि सांगू लागलं गुटखा खाऊ नका आणि दारू पिऊ नका आणि असं करू नका आणि तसं काय म्हणे एवढे बुटले बुटले महाराज निवडून आणतात आणि ते आपल्याला उपदेश करतात. ते म्हणे अरे त्याने आपल्या चांगल्यासाठी सांगलं. म्हणे त्यांचं काय सांगायचं काम असते घेऊस तोवर, नंतर कशाला सांगत बसतील. पण आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, दारू प्यायची नाही. अहो एवढं सुंदर भगवंताने आपल्याला एवढी सुंदर वाचा दिली, ते वाचा आपण दारू पिऊन घाण करतो.
दारू गाजा मत पेवयारो, दारू गाजा मत पेवयारो.
अपने मट्टी आती है, मुझे मट्टी आती है.
दारू गांजा मत पियो यारो. दारू पिली नाही पाहिजे. दारू अजिबात प्यायची नाही. पिया, मी नाही म्हणतच नाही, पिया, पण कोणती पिया हे सुद्धा विचारून घेतलं पाहिजे. नाही तर पिया म्हणलं की गेला आणि विचारलं, अरे आजच कीर्तन करायचं सांगितलं, म्हणजे कीर्तन करायचं म्हणलं की दारू पिया, मी अजिबात नाही म्हणत नाही, दारू पिया. पिल्या. मी एकच असंच कीर्तनावर आले आणि एक जण समोर पिऊन आला. मी म्हणलं, का रे, कशाला दारू पितोस, कशाला त्रास देतोस घरच्यांना? ते म्हणे, ताई तुम्हाला काय माहिती आहे, आम्हाला मोदी सरकारने सांगितलं. म्हणे मोदी सरकारनं आणि तुला सांगितलं? ते म्हणे सकाळी टीव्हीवर सांगितलं मोदी सरकारनं, प्यारे देशवासी हो. काय प्यारे देशवासी हो.
देशवासी हो.
आता मला सांगा, त्यांनी प्यारे म्हटलं का प्यारे पियारे जर का म्हटलं असतं ठीक, पण हा काय मला मोदी सरकारने सांगितलं प्यारे देशवासी हो. असे काय उलटे डोकाचे हाफमॅड लोक असतात ना, यांच्या नादी लागून फायदाच नाही. म्हणलं रामकृष्ण हरी, चला समोर, नादीच लागू नको. पण तुम्हाला सांगते, दारू अजिबात प्यायची नाही. नाही पिऊ पिऊ नका असं मी म्हणतच नाही, पिया, पण कोणती पिया ऐका. जाम पे जाम पीने से क्या फायदा, जाम पे जाम पीने से क्या फायदा, रात को पियोगे सुबह तक उतर जाएगी. अरे रात को पियोगे सुबह तक उतर जाएगी, लेकिन एक बार हरिनाम का प्याला पी के देख, तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी.
ब्रह्मरस तारा, ब्रह्मरस तारा, ब्रह्मरस तारा, ब्रह्मरस तारा.
ब्रह्मरस घेई काढा. असे गाण्याच्या असल्यानंतर रातभर कीर्तन करा, काहीच घोर नाही. फार सुंदर. ब्रह्मरस घेई काढा. पिया मी नाही म्हणतच नाही, पण कोणती? त्या हरिनामाच्या दारू प्या. ही दारू पिल्यानंतर काय होते? कबीर महाराज सांगतात, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लू में का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती. ही दारू पिली की आपली अक्कल गुंग होणारच. कशी? एक उदाहरण सांगते. सांगू का पुरुष मंडळी? सांगू का? आपली पार्टी आहे, घाबरू नका, ही पार्टी नाही आपली. माणसाने निसर्गानुसार, निसर्ग जसा बदलतो तसं बदललं पाहिजे. आता तुमची पार्टी आपली नाही, आता ही पार्टी. सांगू का प्रश्न नाही? ह्यांच्यापेक्षा जोरात आवाज आला पाहिजे. सांगू का? ह्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बघा काय झालं, असे दोन दारू पिदाडे मित्र होते. आता त्यातला एक गरीब मित्र होता आणि एक श्रीमंत मित्र होता. गरीब मित्र गेला श्रीमंताच्या घरी आणि श्रीमंत मित्राला म्हणे, का रे मित्रा, आज करमतच नाही. ते म्हणे, कसं काय? म्हणे, थोडीशी घ्यावंच वाटेल. ते म्हणे, मग चल की, त्यात काय विचारतोस? ते म्हणे, पण पैसे? ते म्हणे, माझ्याकडे चल. दोघ जण गेले, दारू पिऊन आले. येत असताना त्यांना झुलत झुलत आणि एका मस्तने असं ॲटो लावून त्याच्या खाली जाऊन झोपे गेले. दोघं सुद्धा झोपले. झोपल्याच्या नंतर 2-3 तास झाले आणि नंतर त्यातल्या एकाला लघवी आली. तो दुसऱ्याला म्हणतो, का रे मित्रा, मला लई जोरात लघवी आली. ते म्हणे, मग जा की, तेवढं कशाला विचारतोस? तो गेला, लघवीून आला तसा वाकडाच झाला. वाकडा ना, आई बाबा वाचवा, मेलो मेलो. तेवढ्यामध्ये ते म्हणे, अरे काय झालं? ते म्हणे, वाकडं झालं. उचललं की नेलं दवाखान्यात. दवाखान्यात गेलं, डॉक्टरने त्याला सरळ केलं आणि बाहेर पाठवलं. महाराज, जो दुसरा मित्र होता त्याच्या मनात विचार आला, म्हणे डॉक्टरने असं नाव लिहिलं नाही, गाव लिहिलं नाही, सलाईन नाही, औषध नाही, गोळ्या नाही, इंजेक्शन नाही, चटणी काहीच नाही, मग याला सरळ कसं काय केलं? आपण डॉक्टरला विचारावं, म्हणजे नंतर जर काय याला काय झालं तर आपल्याला करता येईल. आता हे तिथं डॉक्टर झाला. मग ह्याने तर डॉक्टरला विचारलं, म्हणे, का हो डॉक्टर साहेब, तुम्ही नाही सलाईन, औषध, गोळ्या, इंजेक्शन, चिठ्ठी, वय काहीच लिहिलं नाही, तुम्ही याला सरळ कसं काय केलं? आता डॉक्टर काय म्हणाले हे तुम्ही लक्ष देऊन ऐका.
डॉक्टर म्हणले, अरे येड्या हो, दारूच्या धुंदीमध्ये याने शर्टची गुंडी पॅन्टला आणि पॅन्टची गुंडी शर्टला लावली होती, म्हणून हा वाकडा झाला. म्हणून दारू पिली पाहिजे का? हे उदाहरण पट्ट्या नाही, दुसरं सांगते. करा भजन विठ्ठल विठ्ठल. बघा काय झालं, 5 जण दारू पिताडे मित्र होते आणि पाचही पिऊन आले. त्यातले एकाने म्हणलं, का रे आज काय करू आपण, पार्टी करू, आज येरी रविवार आहे, सुट्टीचा दिवस, चला आपण पार्टी करू. पार्टी करू म्हटल्यानंतर हा म्हणला, पार्टी करायची पण नेमकी कशाची करायची, आपल्याकडे तर काहीच नाही. त्यातला एक